मित्र हो नमस्कार. आघाडीत बिघाड हा शब्द तुम्ही अनेक वेळा ऐकलाय, पण महायुतीमध्ये सुद्धा आता महाबिघाडी झालेली आहे आणि त्याचे परिणाम येत्या काही दिवसांमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये दिसू शकतात. याचं कारण असं आहे, नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय वारे वेगवेगळ्या दिशेनं वाहत आहेत. महायुती ही सुद्धा एकमेकांशी एकनिष्ठ राहिली नाही किंवा महा महाविकास आघाडीसुद्धा एकमेकांशी एकनिष्ठ राहिली नाही. महाविकास आघाडी तर राज्यस्तरावर बोलायचं झालं तर फुटल्यात जमा आहे. महायुतीचं सुद्धा इतकं काही घनिष्ठ संबंध आहेत असं सध्याचं चित्र नाही. तर नेमकं आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की नेमकं मा महायुतीमध्ये काय चाललं आहे, महायुतीचं नेमकं काय बिनसलं आहे महायुतीच्या घटक पक्षांमध्ये, आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री शिंदे सेनेवर एकनाथ शिंदे यांच्या समक्ष का भडकले, हे सर्व आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. मित्र हो, मी या अगोदरचा व्हिडिओ बनवला होता राजकीय, त्याच्यावर त्यात तुम्हाला सांगितलं होतं की महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल त्यातल्या घटक पक्षांनी महायुती ठेवायची की नाही नगर परिषद निवडणुकीमध्ये, हे स्थानिक पातळीवरच्या नेत्यांना अधिकार दिलेले होते. त्यामुळे स्थानिक नेत्यांना अधिकार मिळताच त्यांनी वेगळी गणितं मांडली, वेगळ्या चुली मांडल्या. त्यामुळे काही ठिकाणी अजित पवार गट एकटा पडला आहे, काही ठिकाणी शिंदे सेनेविरोधात इतर दोन पक्ष म्हणजे अजित अजित पवार गट आणि भाजप एकत्र आलेत, काही ठिकाणी काँग्रेसने भाजपने काँग्रेसने भाजपशी हातमिळवणी केले. तर आणखी काही, हे आपल्या राजकारणाला काही नवीन नाही. फक्त राज्यस्तरावर असं काही घडलं तर आपण डोळे मिचकवतो, आपल्याला खूप आश्चर्य वाटतं. तर असे खालच्या पातळीवरची समीकरणं झालेली आहेत. आणि मित्रांनो, एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कार्यकर्ता हा कार्यकर्ताच कसा राहतो आणि नेता हा नेता कसा होत राहतो, तर त्याचं एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हणजे नगर परिषद निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला असं दिसेल की नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते विद्यमान आमदारांच्या सौभाग्यवतीच असल्याचं दिसून येतं. अगदी अनेक ठिकाणी असं आमदारांनी सौभाग्यवतींना किंवा काही ठिकाणी ज्यां तिथे लेडीजला राखीव नसेल जागा तर त्या ठिकाणी स्वतःच्या बंधूला वगैरे असं उतरवल्याचं अनेक ठिकाणी चित्र आहे. म्हणजे नगराध्यक्षपद हे पूर्वी क्षुल्लक मानलं जायचं, पण ते पदसुद्धा दुसऱ्याच्या घरात जाऊ नये इतकी संकुचित वृत्ती या लोकप्रतिनिधींमध्ये आलेली आहे. म्हणजे कार्यकर्त्यांनी आयुष्यभर सतरंजाच उचलाव्यात आणि त्यातल्या त्यात जर एखादा लोकप्रतिनिधी तुमच्यावर खुश झाला तर तुमच्यासमोर नगरसेवकाचा नगरसेवक पदाचा एक तुकडा फेकणार, त्याच्यात पण तुम्ही पैसे खर्च करा आणि मग निवडून या स्वतःच्या बळावर, ही त्यांची वृत्ती असते. तर हे चित्र तुम्हाला अनेक ठिकाणी दिसेल. तुमच्या शेजारी पाजारी जरी हे चित्र दिसलं तरी मला नक्की कळवा असं चित्र आहे की नाही याचं, याच्याबद्दल तुम्ही कॉमेंट्स नक्की करा. तर आपण पुढच्या व्हिडिओच्या विषयाकडे वळणार आहोत. मित्र हो, तुम्हाला माहिती आहे असं जेव्हा निवडणुका येतात तर त्यावेळी पक्षांतर हा काय मुद्दा आजचा नाही, पक्षांतर होत राहतात. तसंच पक्षांतराची लाट सध्या राज्यामध्ये नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं आलेली आहे. जो तो ज्याचं जिथं भलं होईल त्या पक्षाची वाट पकडतो आहे. त्यामुळे असं झालं आहे, युतीमध्ये दुफळी माजलेली आहे. कोणी शिंदे सेनेचा पदाधिकारी उठतो भाजपमध्ये जातो, भाजपचा पदाधिकारी उठतो शिंदे सेनेमध्ये जातो, दोन्हींचे पदाधिकारी उठतात अजित पवार गटामध्ये जातात, असं चित्र सगळीकडे आहे. तर विशेष करून भाजप हा पक्ष नुसता इन्कमिंगला प्राधान्य देतो असं नाही, तर इन्कमिंग कमी झालं असेल तर इन्कमिंग वाढवतो, काहीतरी धाक धक्कातंत्र वगैरे वापरून म्हणा किंवा कधी त्यांना आमिष दाखवून म्हणा, असं हे भाजपची इमेजच गेल्या काही वर्षात झालेली आहे. तर ही अशी इमेज झालेली असतानाच तुम्हाला चित्र असं दिसेल की भाजपने अनेक ठिकाणी शिंदे सेनेची पदाधिकारी आहेत किंवा लोकप्रतिनिधी गळाला लावले, असा आरोप शिंदे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांकडून नेहमी होत होता. आणि हा आरोप होत असतानाच शिंदे सेनेचे नेते गुलाबराव पाटील यांच्यासह आणखी दोन तीन नेते हे तावातावानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी गेले होते. तर देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी गेले होते आणि त्यांनी उघडपणे या एकूणच प्रकरणाबाबत नाराजी व्यक्त केली. आपण एकत्र संसार करतोय तर आपल्यातलेच सहकारी आपण का चोरावेत, आपण त्यांना प्रवेश का द्याव्यात. पण जेवढ्या तावातावाने हे तिघे चौघे मंत्री गेले होते, एकनाथ शिंदे स्वतः तिथे बसलेले होते, तर एकनाथ शिंदे समक्षच या तिन्ही शिंदे सेनेच्या मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी खड खरडपट्टी काढली. त्यांनी उलटा प्रश्न याच लोकांना केला की हे सत्र केलं कोणी सुरू? उल्हासनगरमध्ये भाजपचे पदाधिकारी फोडले कोणी आणि त्यांना प्रवेश दिला कोणी? असं म्हटल्यावर शिंदे सेनेचे हे मंत्रीगण आहेत, तिघा मंत्री आणि स्वतः एकनाथ शिंदेसुद्धा. एकनाथ शिंदेने हा मुद्दा पहिली गोष्ट उपस्थित केला नव्हता, ते फक्त तिथे होते. पण एकनाथ शिंदे तर गप्पच होते, पण हे तिन्ही मंत्रीसुद्धा गपचूप झाले. ही सुरुवात तुम्ही केली आणि खापर त्याचा आता भाजपने त्याच्यात उडी घेतल्यावर भाजपवर खापर का फोडता असा प्रतिप्रश्न लालबुंद चेहऱ्याने एक फडणवीसांनी करताच हे सर्व मंत्री जे आहेत, तीन चार मंत्री होते शिंदे सेनेचे, ते गप्प झाले. मित्रो, एकूणच या प्रकरणाबाबत तुम्ही पाहायला गेलात तर शिंदे सेनेला कोंडीत पकडण्याचा भाजप प्रयत्न करतं हे खरं आहे. पण शिंदे सेनेनं असं काही केलं नाही किंवा शिंदे सेनेनं भाजपच्या पदाधिकाऱ्यांना प्रवेश दिला नाही असं चित्र तर राज्यात अजिबात नाही आहे. आणि शिंदे एकनाथ शिंदे ज्यावेळी भाजपबरोबर गेले त्याचवेळी एकनाथ शिंदेचं भविष्य लिहिलेलं होतं की त्यांना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा डाव भाजप आज ना उद्या खेळणार. भाजपचे धोरण तुम्हाला असं दिसेल जिथे जिथे आहे तिथे की ज्यांच्या बाळा खांद्यावर उभं राहून ते मोठे झाले त्या ठिकाणी भाजपने त्यांचा पाया जिथे ज्यांच्या खांद्यावर उभे आहेत त्यांचे मान छाटून टाकण्याचं काम भाजपने केलेलं आहे. ही भाजपची अलीकडच्या काळात म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या हातात सत्ता गेल्यापासून भाजपची ही रणनीतीच राहिलेली आहे. त्याच्या अगोदर भाजप हा वेग वेगळा पक्ष होता, वेगळी त्यांची वाटचाल होती. पण ह्या एकनाथ सॉरी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या हातात सत्ता गेल्यापासून ही वाटचाल वेगळी राहिलेली आहे, त्यांची इमेज वेगळी झालेली आहे. दुसऱ्याच्या पक्ष दुसऱ्याच्या बळावर उभं राहायचं, सत्ता मिळवायची आणि नंतर त्यांना फेकून द्यायचं. आणि नुसतं फेकून नाही द्यायचं, त्यांना असं लुळं पांगळं करून सोडायचं की ते राजकीयदृष्ट्या पुन्हा उभे राहणार नाही. अशी भाजपची संपूर्ण देशभरात वाटचाल आहे. ही अख्खा महा एका महाराष्ट्राचाच विषय नाही, तेच एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत हळूहळू घडतं आहे. विशेष करून असं ठाण्यामध्ये जो होम पिच आहे एकनाथ शिंदे यांचा, त्या ठाण्यामध्ये हे जास्त प्रमाणात घडताना दिसते की एकनाथ शिंदे यांच्या होम पिचवरच त्यांचा पराभव करावा याच्यासाठी गणेश नाईक यांना भाजपने एक हाती त्यांना तोच प्रोग्राम दिलेला आहे की एकनाथ शिंदेंची शिंदे सेना जी आहे ती तिथून हळूहळू ठाण्यातून हद्दपार झाली पाहिजे. ठाण्यातून एकनाथ शिंदेंची शिंदे सेना हद्दपार झाली तर इतर ठिकाणी त्यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. आणि त्या दृष्टीनं महायुतीतील भाजप ह्या प्रमुख पक्षानं जोरदार प्रयत्न चालवलेले आहेत. अजून महानगरपालिका निवडणुकी निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत, त्या जेव्हा निवडणुका जाहीर होतील, आचारसंहिता ज्यावेळी लागेल त्यावेळी तुम्हाला नक्की याच्यातली दुफळी आहे ती आणखी वेगानं बाहेर पडेल. धरतीच्या पोटात, या महायुतीच्या पोटामध्ये खूप काही साचलेलं आहे, पण ती घाण अजून बाहेर यायची आहे. सध्या फक्त नगर परिषद निवडणुका होणार आहेत, त्यामुळे ही जी घाण आहे ती जास्त प्रमाणात तुम्हाला बाहेर पडलेली दिसत नाही. पण जेव्हा कधी महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, विशेष करून बी एम सीची निवडणूक जाहीर होईल, बृहन्मुंबई महानगरपालिकेची, तेव्हा याहून चित्र वेगळं दिसेल, राजकीय चित्र हे वेगळं दिसेल. महायुतीतले जे घटक पक्ष आहेत ते वेगवेगळ्या अंगानं लढताना तुम्हाला दिसतील आणि महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणावर दुफळी मारलेली सुद्धा तुम्हाला दिसून येईल. मित्र हो, हे चित्र पाहत असताना तुम्ही ज्या शहरात आहात त्या शहराचं नाव आणि तुमच्या शहरात सध्या राजकीय चित्र काय आहे, महायुतीमध्ये काय चाललं आहे याचं नक्की कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा. राजकीय स्थित्यंतरं ही घडत राहतात, पण ती कोणत्या स्तरावर घडावीत. हल्ली आचार विचार हा हद्दपार झालेला विषय आहे निवडणुकीच्या जाहीरनाम्यातून. सध्या वेगळेच चर्चेला जातं, एकमेकावर आरोप प्रत्यारोप एवढेच विषय होता, विकासावर कोणी बोलताना दिसत नाही. या पार्श्वभूमीवर या निवडणुका होत आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकांमध्ये एक मतदार म्हणून जागरूक राहा. तुमचं मतदान कोणाला दिलं जात, तुम्ही कोणाला देता आणि कोणाला जातंय याविषयी जागरूक राहा.
तुमची लोकशाही, तुमची आमची लोकशाही जागरूक असू द्या. नुसतं आपण मतदान दिलं आणि ते त्यांना पाच वर्ष आपल्या डोक्यावर नाचवलं एवढं आपलं कर्तव्य नाही. ह्याला लोकशाही नाही म्हणत किंवा ह्याला अशा लोकशाहीनं देश पुढंसुद्धा जात नाही. मतदार हा पहिला जागरूक असला पाहिजे, तर तुमचा लोकप्रतिनिधी हा तुमच्याबाबत संवेदनशील राहतो. अन्यथा तो पाच वर्ष तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटून स्वतःची पोळी भाजण्याचं काम करतो. याबाबत स्वतः जागरूक राहा. मित्रो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.